उद्धव ठाकरे यांचं मानसिक संतुलन बिघडल्यामुळे ते राष्ट्रपती राजवट चालू करण्याची लागू करण्याची भाषा बोलत आहेत राधाकृष्ण विखे पाटील मनोजरांगे पाटील यांनी पुन्हा उपोषणाचा मार्ग स्वीकारू नये असा सल्ला राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिला मराठा आरक्षण देण्यासाठी सर्व कारवाई राज्य सरकारने पूर्ण केली असून प्राप्त डाटामुळे टिकणार आरक्षण देता येईल आणि कोणतीही प्रक्रियेला पूर्ण करण्यासाठी काही कालावधी जावा लागतो असं म्हणत त्यांनी जरांगे पाटील यांना सल्ला दिला आहे तर त्यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली आहे तर उद्धव ठाकरे यांचं मानसिक संतुलन बिघडल्यामुळे ते राष्ट्रपती राजवट राजवत लागू करण्याची भाषा करत असल्याचंही ते म्हणाले बाळासाहेब थोरात यांनी केलेल्या विधानाचा विखे पाटील यांनी चांगलाच समाचार घेतला आहे तर बाळासाहेब थोरात यांनी केलेल्या विधानाला जास्त गांभीर्याने घेण्याची गरज नसून वैफल्यातून ते बोलत असल्याचं ते म्हणाले तलाठी भरती संदर्भात राज्य सरकारची बदनामी करणाऱ्या लोकांवर कायदेशीर कारवाई करण्याची सूचना सुद्धा देण्यात आली असल्याचं ते म्हणाले निखिल वाघळे यांच्या गाडीवरच्या हल्ल्याचा त्यांनी निषेध व्यक्त केला मात्र आपल्याला मिळालेल्या स्वातंत्र्याचा दुरुपयोग टाळल्यास अशा घटना टाळता येतात असा सल्लाही त्यांनी यावेळी दिला देवेंद्र फडणवीस यांच्यावर आरोप करणाऱ्यांनी कायद्याच्या चक चौकटीत राहण्याचं आवाहन देखील त्यांनी दिलेलं आहे अकोला येथे आयोजित मराठा समाजाच्या कार्यक्रमानंतर ते माध्यमांशी बोलत होते नाही आता जो मला वाटतं की सरकारची जी भूमिका करायची होती ती आपण जवळजवळ त्या संदर्भातली सर्वेक्षणाची कार्यवाही पूर्ण केली आणि मला वाटतं मोठ्या प्रमाणात सगळ्या विभागातल्या लोकांनी आता तो ती माहिती आता उपलब्ध केल्यामुळे आता जो काही आपल्याला लागणारा जो डाटा आहे तो आता आरक्षण त्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये टिकणारं आरक्षण देण्याबद्दल जी मान्य मुख्यमंत्र्यांची भूमिका आहे ती आता आपल्याला आपल्याला पूर्ण करता येईल पण तत्पूर्वी जेवढ्या काही सवलती द्या द्यायच्या दे संदर्भातली भूमिका होती ती आता अध्यादेशाद्वारे स्वतः मान्य मुख्यमंत्र्यांनी जयरंग्य पाटलांच्या हातात दिलेली आहे आता कोणत्याही प्रक्रियेला थोडा कालावधी दिला पाहिजे तर माझी आपल्या माध्यमातून त्यांना एवढीच विनंती आहे जयंजी पाटलांना की उपोषणाचा मार्ग आता त्यांनी स्वीकारू नये सरकार सरकारनं तुम्हाला दिलेलं क कमिटमेंट आहे आणि ते निश्चितपणे सरकार आपली दिलेली कमिटमेंट पूर्ण करणार आहे असं की त्यांनी गाडी खरं असा पत्रकारवर हल्ला करणं उचित नाहीच आहे परंतु आपल्याला दिलेलं स्वातंत्र्य जे आहे असे मुक्तहोळं उदाहरणाकरणं दिलेली नाही आहे आपण काही जबाबदारी विधानं केली पाहिजे एकांगी विचार करून चालणार नाही ना हा नाही मी सांगितलं नाही समर्थन मी करत नाही असे कुठलेही तोडफोड करून काही साध्य होणार नाही परंतु असं आहे की शेवटी जनतेचा प्रक्षोभ जो आहे रोष आहे तो आपण का ओढून घेतो आम्हाला दिलेलं व्यक्तिगत जे याचं वक्तव्य करण्याचं स्वातंत्र्य आहे आपल्याला याचा अर्थ काही मुक्त फळं उधारण्याची मर्मोवाद दिलेली नाही ना आपण आपल्या दारात राहिलं पाहिजे म्हणजे मग असे प्रसंग उद्भवणार नाही असं की मान्य देवेंद्रजी आमचे नेते आहेत गृहमंत्री म्हणून अति सक्षमपणे काम चाललेलं आहे आता तुमच्या आपसातला काही जर दुर्दावानेची घटना घडली गोसाळकरांची याच्या काही काही कुठल्या जातीयवादातून किंवा अन्य घटनेतून घडली नाही ती व्यक्तिगत व्यक्तिगत पातळीवर घडलेली घटना आहे अशा ज्या घटना घडतात त्याला काही गृहमंत्र थोडं आपण त्यांना दोषी देऊ शकतो मला वाटतं राज्यामध्ये कायदा सुव्यवस्थेचं राखण्याचं काम उत्तम प्रकारे ते करत आहेत आणि आज कायद्याची कायद्याची ज्यांना कधी भीतीच वाटत नव्हती त्यांना आता ती भीती वाटायला लागली म्हणून मला वाटतं आता जे विरोधक आरोप करत आहेत मान्य देवेंद्रजीवर सरकारवर त्यांनी मला वाटतं त्यांनी आता कायद्याच्या चाकुरीत राहिलं पाहिजे असं माझं त्यांना नम्र आव्हान आहे स्वतः पक्ष त्यांना सांभाळता आला नाही पक्षाचे लोक स्वतःला म्हणजे जे पक्षाला सोडून गेले काही आता हातात काही उरलं नाही आता राहिलेली मंडळीसुद्धा राहतील का नाही अशी शंका आहे पण मला हे सगळं फक्त हे मी म्हटल्याप्रमाणे आता हे वैफल्यग्रस्त झालेले आहेत यांचं मानसिक संतुलन ढासळलेलं आहे असं माझं मत आहे बिरो रिपोर्ट एस बी एन मराठी अकोला